मी अरुण घोडके. Shivchintan. शिवरायांनी अत्यंत पराक्रम करून बराचसा प्रदेश आणि अनेक किल्ले मोंगल साम्राज्यातून जिंकून घेतले होते. परंतु शिवरायांना कायदेशीर असा राज्याचा दर्जा नसल्यामुळे मोंगल साम्राज्यातील रयत महाराजांनी किल्ले बळकावले असेच म्हणत असे. राजा म्हणून राज्याभिषेक झाल्यानंतर सर्वसामान्य मनातून हा गैरसमज निघून गेला. मोंगल आणि आदिलशाही शासक हे शिवरायांना बंडखोर असे समजत होते. शिवरायांना कायद्यात कोणताच दर्जा नसल्यामुळे हा गोंधळ निर्माण झाला होता. राज्याभिषेकामुळे शिवरायांना राजा हा राजकीय दर्जा मिळाला आणि त्यामुळे त्यानंतर त्यांना कोणीही बंडखोर म्हटले नाही. जोपर्यंत शिवरायांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला नव्हता तोपर्यंत प्रजेच्या निष्ठेची ते अपेक्षा करू शकत नव्हते. त्यांनी स्वतःच निराळ्या राजांच्या विरुद्ध बंडाळ्या केल्यामुळे इतरांनी आपलेच उदाहरण गिरवावे असे म्हणण्याचा अधिकारही नव्हता. कायद्यानुसार स्थापित झालेल्या शासनाला महसूल देऊ नका असे ते कसे सांगू शकणार होते? यावर उपाय म्हणजे ते स्वतः राजे होणे. त्यामुळे प्रजेपासून महसूल वसूल करणे आणि प्रजेकडून निष्ठेची अपेक्षा करणे या सर्व गोष्टी सोप्या होणार होत्या. राज्याभिषेकामुळे या सर्व गोष्टींची सोडणूक झाली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.